ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यशोदीप महिला मंडळाच्या वतीनं महिला महोत्सव रक्तदान शिबिरासह विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम. यशोदीप महिला मंडळ आयोजित महिला महोत्सवास रक्तदान शिबिराने सुरुवात करण्यात आली. सदर महोत्सवामध्ये होम मिनिस्टरसह विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
इचलकरंजीच्या माजी नगराध्यक्षा मेघा चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली यशोदीप महिला मंडळ यांच्या वतीनं महिला दिनानिमित्त महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर महोत्सवाची सुरुवात रक्तदान शिबिराने करण्यात आली. यावेळी दीडशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. रक्तदात्यांना माजी नगरसेवक सागर चाळके, महादेव गौंड यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. होम मिनिस्टर आणि स्पॉट गेमचेही आयोजन केले होते. रविवारी दहा मार्च रोजी महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, राजवर्धन नाईक यांच्यासह महिला व कार्यकर्त्या उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.